नांदेड येथील दैनिक एकमतचे पत्रकार राहुल राजेंद्र गडकर यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी 3 मार्च रोजी सायंकाळी सुमारे 5 वाजताच्या दरम्यान भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पत्रकार राहुल गडकर हे जखमी झाले आहेत. या हल्ल्याचा निषेध करत हदगाव तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने हदगावचे तहसीलदार विनोद गुंडमवार यांना निवेदन देऊन राहुल गडकर यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कारवाई करण्याची मागणी हदगाव येथील समस्त पत्रकारांनी केली आहे.
3 मार्च रोजी नांदेड येथील दैनिक एकमतचे पत्रकार आमचे मित्र राहुल गजेंद्र गडकर यांच्यावर काल हल्लेखोरांनी अचानक हल्ला केला. हा हल्ला म्हणजे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेला यांना घातक आहे आणि अशानं जर लोकशाही जर स्तंभावर जर हल्ले होत असतील तर सर्वसामान्य जनतेचं काय हाल असेल. तरी अशा हल्लेखोरांना कडक कारवाई करण्यात यावी आणि ताबडतोब या हल्लेखोरांना अटक करण्यात यावी. या माहितीचं निवेदन आज आम्ही तहसीलदार विनोद गुंडमवार यांना मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज सादर केलेलं आहे. तरी यांच्या माहितीस्तव जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक यांनी या स्वतः प्रकरणामध्ये लक्ष देऊन हल्लेखोरावर ताबडतोब अटक करावी अशी आमची मराठी पत्रकार संघाची मागणी आहे.
AS news महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.